नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय पौष्टिक असे नाचणीचे सत्व कसे करायचे हे पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी मी बाजारातून नाचणी घेऊन आले. ही नाचणी स्वच्छ अशी निवडून घेतली, कारण यामध्ये छोटे छोटे खडे असतात, त्यामुळे ती निवडून घ्यायला लागते. निवडून घेतल्यावर मी 3-4 पाण्याने हिला स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवली होती. रात्रभर भिजत ठेवल्यावरती आपण जशी मटकी गुंडाळतो तशीच आपल्याला एक दिवस पूर्ण फडक्यामध्ये तिला बांधून ठेवायची आहे. अशा पद्धतीची मोड येईपर्यंत. मोड आल्यावर आपल्याला कढईमध्ये अगदी खरपूस अशी नाचणी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला अगदी कढईमध्ये नाचणीचा आवाज येईपर्यंत खरपूस भाजायची आहे. तर अशा पद्धतीने नाचणी आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. ही नाचणी पूर्ण थंड झाल्यावर गिरणीमधून बारीक अशी दळून आणायची आहे. तर अशा पद्धतीने मी दळून आणली आहे. आता ही आपल्याला चाळणीने छान अशी चाळून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये नाचणीचे दाणे वगैरे राहिले असतील तर ते निघून जातील. तर हे नाचणीचं सत्व मी माझ्या लहान मुलीसाठी करते. ती आता 1.5 वर्षाची आहे. तर तिला पौष्टिक असं काय द्यावं म्हणून नाचणीचं सत्व मी तयार केलं आहे. हे नाचणीचं सत्व लहान मुलांसाठी पौष्टिक आहेच, त्याचबरोबर मोठ्यांसाठीही पौष्टिक आहे. त्यामुळे आपल्या डाएटमध्ये नाचणीचं सत्व नक्की ॲड करावं. तर अशा पद्धतीने नाचणीचे सत्व तयार झाले आहे.